निफाड तालुक्यात मोटरसायकलवर फिरले बिबट मित्र. वन्यजीव सप्ताह निमित्ताने जनजागृती रॅलीचे आयोजन. नाशिक पूर्व वन विभाग व ARES फाउंडेशनचा पुढाकार. कांदा द्राक्ष पंढरी म्हणून निफाड तालुक्याची ओळख असताना बिबट्याचा तालुका म्हणून देखील निफाड तालुका कायमच चर्चेत असतो. नेहमीच येथे बिबट्याने हल्ला केल्याच्या घटना घडत आहेत. यावर उपाययोजना म्हणून नागरिकांमध्ये बिबट प्राण्याबाबत जनजागृती होण्यासाठी 1 ते 7 ऑक्टोबर दरम्यान साजरा करण्यात येणाऱ्या वन्यजीव सप्ताहानिमित्ताने नाशिक पूर्व वन विभाग व ARES foundation यांच्या संयुक्त विद्यमाने मानव बिबट सहजीवन जनजागृती मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मानव व वन्यजीव संघर्ष कमी होऊन मानव व वन्यजीव सहजीवनाने जगावे, वन्यजीव अचानक समोर आल्यास काय काळजी घ्यावी, नागरिकांनी स्वतःचे संरक्षण कसे करावे, विद्यार्थ्यांनी शाळेतून घरी जात असताना शेती परिसर लागला तर काय काळजी घ्यावी, या बाबतीत माहिती मिळावी म्हणून नागरिकांमध्ये प्रबोधन व्हावे हा या रॅलीचा मुख्य उद्देश होता. रॅली निफाड वन उद्यानपासून सुरू होऊन नैताळे, धारणगाव खडक, धारणगाव वीर, खेडले जुंगे, सारोळे थडी, नांदूर मधमेश्वर मार्गे पुन्हा निफाड वन उद्यान येथे येऊन समाप्ती झाली. या रॅलीद्वारे विविध शाळा व ग्रामस्थांना भेटी देत बिबट व इतर वन्य प्राण्यांच्या बाबतीत प्रोजेक्टर व्हॅनद्वारे माहितीपट दाखवण्यात आला. Kanda Nagari न्यूजकरिता आसिफ पठाण, लासलगाव.
आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी वन्यजीव सप्ताह 2024 निमित्त महाराष्ट्र शासन वन विभाग व एरियाज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज बिबट रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. ही बिबट रॅली निफाड वन उद्यान मार्गे नैताळा, नैताळा मार्गे पुढे खेडलजुंगे, खेडलजुंगे मार्गे सारोळी, तिथून सारोळखेडी, तिथून पुढे पुन्हा नांदूर मधमेश्वर आणि त्या मार्गे पुन्हा निफाड वन उद्यान या मार्गे बिबट रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. सदर रॅलीचा मेन उद्देश हा, मुख्य उद्देश हा मानव आणि वन्यजीव हा संघर्ष टाळण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती करणे हा उद्देश आहे. या रॅलीमध्ये प्रामुख्याने एरियाज फाउंडेशन यांच्यामार्फत ही आणि वन विभाग नाशिक पूर्व यांच्यामार्फत ही रॅली आयोजित करण्यात आली आहे. या रॅलीमध्ये सिनियर पक्षीमित्र, छायाचित्रकार, त्याचबरोबर के के कॉलेज पिंपळगाव बसवंत यांचे विद्यार्थी या रॅलीत सहभागी झालेले आहे. आणि ही रॅली ही निफाड वन उद्यान मार्गे जाऊन विविध गावामध्ये जनजागृती करणार आहे. जनजागृती करून मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातील, यामध्ये नागरिकांचा मेन उद्देश काय आहे, नागरिकांची जबाबदारी काय आहे, आपल्या पुढे जर बिबट हा वन्य प्राणी किंवा इतर वन्य प्राणी पुढे आला तर त्या संदर्भात कोणती आपण दक्षता घ्यावी आणि कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नये याबाबत जनजागृती केली जाणार आहे. यामध्ये प्रामुख्याने गावातील नागरिक, शाळा, कॉलेजेस यामधील विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्याचा उद्देश आहे. धन्यवाद.